जरांगे पाटील भावाला चिचुंद्री म्हणाले. निलेश राणे संतापले, म्हणाले, नितेशवर तुम्ही टीका करा पण वैयक्तिक टीका नको. समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे यांचं मुंबईत आमरण उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाला काही नेत्यांनी पाठिंबा दिलाय, काही नेते त्यांच्यावर सडकून टीका करताना दिसत आहेत. भाजपाचे मंत्री तथा नितेश राणे आमदार यांनी तर मनोज जरांगे यांच्यावर थेट टीका केली. परिणामी जरांगे यांनी देखील नितेश राणे यांचा चिचुंद्री म्हणत उद्धार केला. आता नितेश राणे आणि जरांगे यांच्या वादात राणे कुटुंबातील निलेश राणे यांनी थेट उडी घेतली आहे. जरांगे यांना इशारा दिलेला आहे, राणे कोणालाही घाबरत नाही असं म्हणत त्यांनी जरांगे यांना डिवचलंय. नितेश राणे यांनी फेसबुकवर एक पोस्ट केले. या पोस्टमध्ये त्यांनी मनोज जरांगे यांचा समाचार घेतलाय. त्यांनी नितेश निलेश राणे यांना थेट पाठिंबा दिलाय. नितेश राणे एखाद्या विषयावर बोलल्यानंतर त्यावर तुम्ही टीका करा पण वैयक्तिक टीका नको. नितेश काही टोकाचं बोलला नाही किंवा वैयक्तिक बोललेला नाही. कुठल्याही धमकीला राणे परिवार कधीच घाबरत नाही. तुम्ही जसे मरायला तयार असता तसेच आम्ही देखील आमच्या परिवाराच्या सदस्यावर कोणी हात टाकायच्या गप्पा करत असेल तर ते आम्ही कधीही सहन करणार नाही. भाषा जपून वापरली पाहिजे, कारण तुम्ही आम्ही काही परके नाहीत, असा सल्ला निलेश राणे यांनी जरांगे यांना दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील, तुमचे आणि माझे संबंध नेहमी आपुलकीचे कौटुंबिक राहिलेले आहेत. हे संबंध असेच राहिले पाहिजेत. मी आजपर्यंत नातं जपलं, पुढेही जपेन. आपल्याकडूनही तीच अपेक्षा आहे, अशी अपेक्षा निलेश राणे यांनी व्यक्त केली आहे.